हो, कोण आहेत व्यापारी? काय सांगितले यांचे? 1.10. त्यांचे
त्यांची 30.
31. ते पलीकडचे तुमच्यावाले आहेत का? कमी जास्त होईल ना यांच्यात? नंबर सांगा असला तर.
97 65 94 49 45.
हां. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीत बाजार भरलेला आहे सध्या बघा. आज काय दोनच आणले का काही?
किती वाजले म्हणजे काय वाजले नाही काय?
थोडासा पावसामुळे बी माल कमी आलाय, पण विक्र्याला व्हायला लागल्यात मित्रांनो बाजारामध्ये.
जे आहे ते समोर घेतलं.